गड आला पण सिंह गेला. 4 फेब्रुवारी 1670 अतुलनीय शौर्याची ती रात्र. गड आला पण सिंह गेला. पंढरीचा विठोबा, रायरीचा शिवबा हे इथल्या मातीची श्रद्धास्थान आहेत. छत्रपती शिवरायांचा इतिहास म्हणजे मानवी देहाचे सर्व गुणधर्म पाळून मानवी देहा आधारित कमाल अकल्पित व अचंबित करणारे कार्य हे होय. सामान्य घरातून पुढे आलेल्या मावळ्यांना शिवरायांचे नेतृत्व लाभले आणि त्यामुळे सरदार मावळे अजरामर कीर्तीस पोहोचले. तसेच यांच्या अनोख्या स्वामिनिष्ठ पराक्रमामुळे शिवराय स्वराज्य निर्माण करू शकले. शिवरायांची आठवण येताच नेताजी पालकर, मोरोपंत पिंगळे, बाजूप्रभू, जिवाजी महाले, मुरारबाजी देशपांडे, यशाजी कंक, बाजी पासळकर, जयदेव बांदल गोळे अशी खूप खूप नावे एकाच वेळी <coughs> आठवतात. काही रणसंग्राम तर असे आहेत की जिथं त्या विशिष्ट सरदाराचा पराक्रम पटकन डोळ्यासमोर येतो. घोडखिंड बाजींच्या नावाने पावनखिंड झाली. नेसरीच्या खिंडीतल्या वेढात दवडल्या सात वीरांचा पराक्रम प्रतापराव गुजरांच्या नावे अमर झाला. पुरंदरची लढाई मुरारबाजीच्या शौर्याने कीर्तिमान झाली. स्वराज्याच्या इतिहासात अनेक ज्ञात अज्ञात मावळ्यांचे बलिदान आहे. आज एका सुभेदार मावळ्याचा स्मृती दिन आहे. हा असा सुभेदार आहे ज्याच्या नावाशिवाय स्वराज्याच्या इतिहासाची मांडणी पूर्णत्वास जाऊ शकत नाही. ते सुभेदार म्हणजे तानाजी मालुसरे. गड आला पण सिंह गेला. स्वराज्य निर्माणीच्या पायभरणीपासून ते सिंहगडच्या लढाईपर्यंत शिवकार्यात तानाजी मालुसरे सहभागी होते. ते शिवबाचे बालसवंगडी होते. सुरुवातीला तोरणा घेताना, जावळी मारताना, अफजलखानाच्या फौजेवर तुटून पडताना, सुर्वेला जरब शिकवताना, शाहिस्तेखानास दम देताना तानाजी सोबतच होते. तानाजी मालुसरे यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील जावळीजवळील गोडवली या गावात झाला. गावची पाटीलकी तानाजींच्या घरात होती. आदिलशाही फौजेच्या एका हल्ल्यात वडील काळोजी मालुसरे यांना वीर मरण आले. यानंतर तानाजीच्या आईने रायगड जिल्ह्यातील उमरेठे माहेर गाठले. तानाजींचे मामा कोंडाजी रायजी शेलार यांना इतिहास शेलार मामा या नावाने ओळखतो. यांच्याकडे तानाजी राहू लागले. उमरेठे हे गाव घाट वाटेवर असून कोकण व घाटमाथा यांना जोडणारे आहे. त्या काळी इथं वाटमारी होत असे. चोरांचा वाटमारीचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी शिवरायांनी तानाजीवर सोपवली. या जबाबदारीचे सोनं करत तानाजीने वाटमारी करणाऱ्या तरुणाईला स्वराज्य कार्यात ओढले.
रोहिडा, कोंढाणा, तोरणा, राजगड सरकारात स्वराज्याचे घौडदौड वाढत होती. अमावस्यानंतर पौर्णिमेकडे वाटचाल करणारा चंद्र दिवसेंदिवस आजच्यापेक्षा उद्या थोडा मोठा होत जातो व वाढत्या आकाराला अधिक चकाकीही देतो. स्वराज्यही असंच वाढत होतं. रायरीचे मोरे त्या काळी एक प्रबळ वतन होते व आदिलशहाच्या खास मर्जीतले होते. जावली प्रांताचे निरंकुश सत्ताधारी म्हणून मोरे ओळखले जात होते. शिवरायांनी जावलीवर आक्रमण करत मोरेंची सत्ता उलटून टाकत जावली ताब्यात घेतली. या घटनेमुळे शिवरायांचा दबदबा वाढला. चिडलेल्या आदिलशहाने शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी अफजल खानाने स्वराज्यावर चाल करून पाठवले. महाराजांनी अकल्पित बुद्धी चातुर्य वापरून अफजल खानासाठी सापळा रचला व खान त्यात बेमालूम फसला. खानाच्या फौजेवर तुटून पडण्यासाठी 5 विशेष ताज्या दमाच्या फौजेच्या तुकड्या केल्या होत्या. त्यातली एक तुकडी तर तानाजीच्या नेतृत्वाखाली होती. तानाजीने विशेष पराक्रम गाजवला. स्वराज्याचे बळ जसे वाढत तसे इकडे तानाजीचा पराक्रमही वाढतच होता. तानाजी आता शिवरायांच्या गळ्यातील ताईत बनला होता. अशातच शाहिस्ते खान स्वराज्यावर चालून आला. पुण्यात तळ ठोकलेल्या शाहिस्ते खानाने तळ कोकणाचा ताबा घेण्यासाठी कर्तबल खानास पाठवले. शिवरायांनी असे कोंडले की तळ कोकण घेण्याऐवजी तोच तळातल्या गळात तुटला. कार्लत खानास सपशेल शरणागती पत्करायला लावली. नेतोजी पालकरला उंबरखिंड परिसरात मागे ठेवत छत्रपती शिवराय, येसाजी कंक, तानाजी मालुसरे रातोरात दाभोण संगमेश्वर शृंगापूरला दाखल झाले. सूर्यराव सुर्वे त्यावेळी शृंगापूरचा वतनदार होता. हाच तो सूर्यराव सुर्वे ज्याने घोडखिंडीतून सुटलेल्या शिवरायांची विशालगडाच्या पायथ्याला वाट अडवली होती. सूर्यरावांचा समाचार घेण्याची जबाबदारी तानाजीने चोख पाडली. 1666 नंतर महाराजांनी अकल्पित आक्रमक रूप धारण केले. खिळखिळ्या झालेल्या आदिलशाहीकडे कांडोला करत त्यांनी संपूर्ण कौशल्य मोगलाई नेस्तनाबूत करण्यासाठी वापरले. याचाच एक भाग म्हणून मोगलाईचा प्रचंड चपराक देण्यासाठी शिवरायांनी कोंढाणा जिंकून घेण्याचा मनसुबा मांडला. एव्हाना आता महाराजांचा शब्द तळहातावर घेणाऱ्या सरदार सुभेदारांची संख्या वाढलेली होती. पण कोंढाणा किल्ला घेण्यासाठी महाराजांना पराक्रमातला चौफेर चिरा हवा होता, कारण कोंढाणा हा किल्ला बलाढ्य होता. शिवराय या किल्ल्याचा मोगल किल्लेदार उदयभान तितकाच कडवा होता. तो स्वतः एक उत्तम तलवार बहादर होता. आणखी महत्वाचे म्हणजे उदयभानने गडावर डागडुजी करत किल्ला मजबूत करून घेतला होता. गडावर खडा पहारा व गस्त होतीच. महत्वाचे म्हणजे गडाच्या घेऱ्यातील स्थानिक गावकरीही त्यांनी कडवा वचक निर्माण केलेला होता. घेऱ्यातील गावांना गावात आलेल्या पाहुण्यांची वर्दी उदयभानला द्यावी लागत असे.
घरात रायबाचे लग्न होते, पण स्वराज्य कार्यास अग्रणी ठेवून तानाजीने कोंढाणा मोहीम आखली. तानाजीच्या आतापर्यंतच्या कामगिरीला व शिवरायांच्या खांद्याला खांदा मिळून सहभागी मोहिमांचा मागोवा घेता कोंढाणा सर करण्यासाठी तानाजीची निवड सर्वार्थाने परिपूर्ण होती. बलाढ्य किल्ला स्वराज्यात सामील करण्याची मोहीम तानाजीने उघडली. यातला पहिला भाग म्हणून गडाच्या परिघातील गावांची, ज्याला मेटे म्हणतात, त्यांची साथ मिळण्यास सुरुवात केली. घेरे सरनाईक हा कोळी नायक उदयभानवर नाराज होताच. वाघजाई जंगलातून लपून छपून जात तानाजीने घेरे सरनाईकला गाठलेच. त्याचे मत परिवर्तन केले. रात्रीच्या वेळी गडाभोवती 4-5 वेळा फिरून गस्तीचा अंदाज घेतला. खामगावच्या बाजूने येऊन <coughs> डोणागिरी कड्याच्या बाजूने गड चढून जाण्याचे मकरूर केले. या बाजूने डोणागिरीचे खोल दरी व घनदाट जंगल होते. अखेर तो दिवस ठरला 4 फेब्रुवारी 1670. कीर अंधारात प्रवास उत्तर रात्री हमला बोल अशी घटिका असावी म्हणून नवमीची रात्र निवडली. नवमीला चंद्र रात्री 2च्या सुमारास आसपास आकाशात येतो. दुपारनंतर तानाजीने भाऊ सूर्याजी, शेलारमामा यांचे 500 मावळ्यांना सोबतीला घेतले. जंगलवाटेचा सहारा घेत 500 मावळे डोणागिरीच्या कड्याखाली उभे राहिले. 500 मावळे वर चढून जाण्यास वेळ लागेल म्हणून 200 मावळे सूर्याजी सोबत दिले व त्यांना कल्याण दरवाजातून येण्यास सांगितले. कोंढाणा किल्ल्यास 2 दरवाजे आहेत. पुण्याच्या दिशेला असलेला पुणे दरवाजा व किल्ला परिघातील छोटे गाव असलेल्या कल्याणकडील कल्याण दरवाजा. पायाच्या बोटावर जोर देत डोंगर कपारीत हाताची बोटे घालत वरच्या दिशेने शरीर ढकलत 2 मावळे अंधारात कडा चढून गेले. त्यांनी सोडलेल्या शिडी आधारे उरलेले मावळे गड चढून गेले, पण सर्व मावळे वर चढून जाईपर्यंत शत्रूला चाहूल लागली व लगेच लढाईला तोंड फुटले. तिकडे कल्याण दरवाजा आतून उघडण्यासाठी धावलेले 4-5 मावळे वाटेतच धारातीर्थी पडल्यामुळे सूर्याजीला कल्याण दरवाजा फत्ते करूनच आत यावे लागले. सूर्याजी व त्याच्यासोबतचे 200 मावळे येईपर्यंत इकडे लढाई चरमसीमेला पोहोचली होती. उदयभान व तानाजी दोघे वयाने 40च्या आत बाहेरचे, त्यामुळे समवयस्क, पण दोघे कडवे तलवार बहादर. तलवार व ढालीचा खनखनाट ऐकून त्या रात्री जंगलातल्या प्राण्यांची भीतीने तारंबर उडाली असेल. घालावर घाव बसत होते. एखाद्या ढालीचा एखाद्या तलवारीचा खनखनाट होत होता. अशातच तानाजी ढाल तुटली. मुळात अचानक झालेल्या हल्ल्याने उदयभान प्रचंड संतापलेला होता. आता तानाजी ढाल तुटली होती. उदयभानला अधिक चेव सुटला व निर्दयीपणे तो वार करू लागला. रयतेच्या काळजातल्या राजासाठी काळीज हातात घेणारा तानाजी काही साधा गडी नव्हता. तो सुद्धा शिवरायांचा लाडका सुभेदार होता. तानाजीने डावा हात ढाल करून वापरात उदयभानचे वार झेलत राहिला. त्याच वेळी उजव्या हाताने वार करणे चालूच होते. शेवटी रक्तबंबाळ तानाजीने एक घाव उदयभानच्या वर्मी घातला. दोघेही नर योद्धे एकमेकांच्या घावाने रक्ताच्या थारोळ्यात पडले. सुभेदार पडल्याचे पाहून धीर खचलेल्या मावळ्यांना सूर्याजीने लढत ठेवलं व नवा सूर्योदय होण्यापूर्वी कोंढाणा स्वराज्यात सामील केला.
तानाजीच्या मूर्तीने शिवराय हळहळले. गड आला पण सिंह गेला ते दुःख ती रिकामी बोलले. आजही ती लोकारूढ मन तानाजींच्या वीरमरणाची साक्ष देते. सिंहगडावर तानाजीचे स्मारक आहे. गडावर शिवपुत्र राजाराम राजे यांची समाधी आहे. पण सिंहगड म्हटलं की आधी सुभेदार तानाजीच आठवतात. सुभेदारांचे वंशज 12 मावळ मधील लव्हेरी गावी राहतात. तिथे 1997 साली सिंहगडावरील मूर्तीचे साचा वापरून तयार केलेली तानाजींची मूर्ती बसून स्मारक उभे केले आहे. पुण्यातील एका भागास नरवीर तानाजी वाडी असे नाव आहे. महाड तालुक्यातील उमरेड येथे तानाजीचे स्मारक आहे. तसेच जिथं जिथं शिवसृष्टी साकारले आहे तिथे तिथं तानाजीच असतात. नरवीर शिव सुभेदारास विनम्र अभिवादन.